दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरकार मान्य स्वस्त धान्य राशन दुकान अनवापाडा, प्रोपायटर रामभाऊ सोनवणे. संपर्क 9421646954 यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सौजन्य गणेश रामभाऊ सोनवणे, स्वामीसमर्थहार्डवेअर. सर्व प्रकारचे सिमेंट, फिटिंग सामान, हार्डवेअरचे सर्व सामान योग्य दरात मिळेल. ठिकाण पिंपळगाव रोड, अनवापाडा. तसेच स्वस्त धान्य दुकान अनवापाडा, प्रोपायटर रामभाऊ सोनवणे. संपर्क 9420646954. आमच्या परिवाराकडून सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.